नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी मदतनीसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महिला व बालकल्याण विभागाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार अंगणवाडी कर्मचारी यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे एक एप्रिल दोन हजार बावीस पासून सुमारे पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी यांना एक रकमी लाभ मिळणार आहे, ज्यामध्ये अंगणवाडी सेविका प्रत्येक रुपये एक लाख रुपये तर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना प्रत्येकी रुपये पंच्याहत्तरचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला बाल विकास म मंत्री अदिती तटकरे यांनी ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंत कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनमार्फत रकमी लाभ एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यात पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. हा लाभ देताना शासन निर्णय तीस एप्रिल दोन हजार चौदामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार परिपूर्ण शासनमार्फत देण्यास आणि या याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात असल्याची माहिती देण्यात आली आहे. धन्यवाद.